नाशिक शहरातील प्रत्येक बातमी सखोलपणे आणि तिच्या संभाव्य परिणामासह जाणून घेण्यासाठी आजच अधिकार न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.
हातात कोणतीही सत्ता नसताना शेकडो महिलांना स्वावलंबन बनवले. स्वतःच्या पायावर भक्कमपणे उभे करण्याचं काम अविरतपणे करणाऱ्या प्रभाग क्रमांक 18मधील सामाजिक कार्यकर्ते मंदाताई प्रकाश फड मागील 20 वर्षांपासून सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा आणि धार्मिक क्षेत्रात अविरत काम करत आहेत. मंदाताई फड ह्या भाजप भारतीय जनता पार्टीच्या भटके विमुक्त जाती जमाती महिला आघाडीच्या राज्य उपाध्यक्ष आहे. तसेच रेणुका महिला औद्योगिक सहकारी संस्था मर्यादित नाशिकच्या संस्थापिका आहे. यासह कारागृह अभिवीक्षक मंडळाच्या सदस्य असून केंद्र शासनाच्या मुद्रा योजनेच्या नियोजन मंडळाच्या सदस्य आहेत. या संस्थेच्या माध्यमातून आजवर गोरगरीब, शोषित, विधवा, घटस्फोटित महिलांना शासनाच्या विविध योजना मिळवून देत त्यांना आर्थिकरित्या सक्षम बनवलंय. तसेच प्रभागात वर्षभर महापुरुषांचे जयंती, पुण्यतिथीचं आयोजन करण्यात येतं. मंदाताई फड या भारतीय जनता पक्षाच्या एकनिष्ठ कार्यकर्ते असून त्यांच्या कार्याची दखल घेत मागील पंचवार्षिक योजनेत महानगरपालिका निवडणुकीत पक्षानं त्यांना महापालिकेची उमेदवारी दिली होती. परंतु केवळ 54 मतांनी त्यांचा पराभव झाला होता. परंतु पराभवानी खचून न जाता मंदाताई फड यांनी समाजकार्यात झोकून दिलं आणि हे कार्य अविरत सुरू आहे. केंद्र सरकारच्या मुद्रा योजनेच्या त्या सदस्य असून या माध्यमातून नाशिक जिल्ह्यात त्यांनी अनेकांना छोटे मोठे व्यवसाय सुरू करण्याची शासनातर्फे मोठी मदत केलेली आहे. नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक 18मधून त्या आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. त्यांच्यासोबत शेकडो महिला असून यंदा परिवर्तन हवे असा निर्धार यावेळी प्रभागातील नागरिक करत असल्यानं पक्षाने मंदाताई फड यांचा विचार करावा अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहे. मला एकदा पक्षानं आणि मतदारांनी संधी द्यावी असे आवाहन मंदाताई फड यांनी केलं आहे. वृत्तसंकलन अधिकार न्यूज नाशिक, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
नमस्कार, माझं नाव मंदा प्रकाश फड. माझं पद भारतीय जनता पार्टी मधून काम करते. जबाबदारी आहे प्रदेश उपाध्यक्षा, भटक्या विमुक्त जाती जमाती महिला आघाडी. मी या पक्षामध्ये गेल्या 10 वर्षापासून काम करते. माझ्या संस्थेच्या माध्यमातून, माझ्या संस्थेचं नाव आहे रेणुका महिला औद्योगिक सहकारी संस्था मर्यादित नाशिक. या संस्थेच्या माध्यमातून गेली 10 वर्षापासून वेगवेगळ्या पद्धतीने हजारो महिलांना ट्रेनिंग दिलं आहे. मग मेणबत्ती बनवणे, मसाला बनवणे, त्यानंतर कॉटन बॅग बनवणे, त्यानंतर आता गेल्या 5 वर्षापासून आपण पैठणीपासून, नाशिकची सुप्रसिद्ध पैठणी, त्यापासून आपण सगळ्या राज्यांमध्ये पैठणीपासूनच्या वेगवेगळ्या प्रकारच्या 45 प्रकारच्या पर्स बनवते आणि त्या सेल होत आहे. अशा प्रकारचे 1000 महिलांना आपण ट्रेनिंग देऊन 5 ते 7 हजार महिलांना पहिलं ट्रेनिंग दिले आणि आज 400-500 महिला कार्यरत आहे, त्यांना रोजगार चालू आहे. या महिला तळागाळातल्या आहेत, मग त्या घटस्फोटित आहे, विधवा आहे, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणजे तळागाळातली महिलांना आपण रोजगार दिलेला आहे. या सगळ्या माध्यमातून ही संस्था कार्यरत आहे. या संस्थेच्या माध्यमातून आपल्याला पुढे जाऊन आज केंद्र सरकारने मोदीजींच्या कार्यकाळात 2018 पासून आपण एक स्फूर्तीच्या योजनेतून एक प्रोजेक्ट टाकला. त्या प्रोजेक्टच्या माध्यमातून आज एंडिंग मुवमेंटला तो प्रोजेक्ट आहे. त्या प्रोजेक्टमध्ये 1200 महिला काम करतील, त्यांना रोजगार मिळणार आहे. 2017 रोजी हे काम करत असताना 2017 रोजी पक्षाने माझ्यावर जबाबदारी टाकली, विश्वास टाकून मला तिकीट दिलं. त्या तिकीट दिलं त्याही 7,500 मतदान मला मिळालं आहे. केवळ 54 मतांनी मी पराभूत आहे. पण हे काम कंटिन्यू म्हणजे न थांबता कंटिन्यू करून संस्थाच्या माध्यमातून आपण काम वेगवेगळ्या योजना सरकारच्या माध्यमातून करत आहे. सरकारने त्याही वेळेस आमदार निधीतून, आदरणीय आमदारांच्या निधीतून वेगवेगळ्या प्रकारचे आपण सभामंडप असतील, वेगवेगळे कामही केले. त्यानंतर आरोग्य निधीतून खूप साऱ्या लोकांना आपण निधी मिळवून दिलेला आहे. त्यानंतर आपल्याला मुद्रा योजना ही राज्याचं पद माझ्याकडे असल्यामुळे जवळजवळ 20 ते 25 नाशिकमधील 20-25 हजार लोकांना रोजगार प्राप्ती झालेली आहे. 1 लाख ते 10 लाखापर्यंत आपण कर्ज उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यानंतर मध्यवर्ती कारागृह अभिलेक्षक मंडळाच्या पदावर कार्यरत असल्यामुळे तर आपल्या जेलमधील बऱ्याच साऱ्या लोकांचा बरेच कामं आमदार निधीतून झाले आहे. आमदारांच्या भरपूर काही निधीमुळे तिथं भरघोस कामं झालेले आहे. केंद्र सरकारची योजना भरपूर असल्यामुळे तळागाळापर्यंत मला महिलांपर्यंत पोहोचता आलं. मुद्राच्या माध्यमातून असेल किंवा लाडक्या बहिणीच्या योजनेतून असेल किंवा PMEGP असेल, CMEGP असेल, पेन्शन योजना असेल, पेन्शन योजना हजारो ज्येष्ठ नागरिकांना आपण पेन्शन योजना पोहोचवलेल्या आहेत. अशा या सगळ्या माध्यमातून आज सरकारच्या वेगवेगळ्या योजनातून प्रत्येक शेवटच्या घटकापर्यंत मला पोहोचण्याची संधी मी प्राप्त केली. या पोहोचले तरीही या सगळ्या कामातून मला जनतेने विश्वासाने माझ्यावर विश्वास टाकावा आणि मला एक संधी द्यावी आणि यावेळेस मला निवडून द्यावे ही विनंती. कायम मी त्यांची ऋणी राहील.